नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यातील कर्ता कसा शोधायचा हे बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचे आपण दोन पार्ट बनवणार आहेत. पहिल्या पार्टमध्ये आपण वाक्यातील कर्ता कसा शोधायचा आणि दुसऱ्या पार्टमध्ये वाक्यातील कर्म कसं शोधायचं हे बघणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. हां आणि विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी नवीन विद्यार्थी मित्र माझ्या चॅनलला पहिल्यांदा येत आहेत त्यांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही मिळत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला काही नोट्स देतो. बघा, तुम्हाला काही नोट देतो, ह्या नोट तुम्ही पक्क्या लिहून ठेवायच्या आहेत, जेणेकरून या नोटच्या आधारे तुम्ही वाक्यातील कर्ता हे शोधू शकता. चला तर मित्रांनो, वाक्यातील कर्ता कसा शोधायचा बघा, हे नोट तुम्ही कुठेतरी लिहून ठेवायचे. बघा, वाक्यातील मूळ धातूला बघा, वाक्यातील वाक्यातील मूळ धातूला बघा, वाक्यातील मूळ धातूला नारा नारी नारा नारी नारे कोण असा प्रश्न विचारायचा. बघा, वाक्यातील मूळ धातूला नारा नारी नारे कोण असा प्रश्न विचारायचा. आता जे विचारल्यानंतर बघा, विचारले नंतर उत्तर हे वाक्यातील कर्ता असेल, वाक्यातील कर्ता असेल. आता बघा मित्रांनो, एकदम सोपी कन्सेप्ट आहेत आपली. जर का वाक्यातील मूळ धातूला आपण नारा नारी नारे कोण किंवा काय, बघा इथं कोण किंवा काय असा प्रश्न करा. वाक्यातील मूळ धातूला नारा नारी नारे कोण किंवा काय आणि असा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला जे काही उत्तर मिळतं ते वाक्यातील कर्ता असतं, हे तुम्ही नोट डाऊन ठेवा. आता बऱ्याचशा मित्रांना मूळ धातू काय असतो हे माहीत नसतं, तर थोडक्यात मी तुम्हाला मूळ धातू सुद्धा सांगतो आणि त्यानंतर आपण काही वाक्यातील प्रश्न सुद्धा सोडून घेऊया जे की मागील एक्झामला विचारले जातात. आता बघा, वाक्यातील मूळ धातू कसं शोधायचा. बघा मूळ धातू बघा मित्रांनो, वाक्यातील बघा वाक्यातील क्रियापदाचे वाक्यातील क्रियापदाचे प्रत्यय विरहित प्रत्यय प्रत्यय विरहित बघा म्हणजे प्रत्यय नस नसणारे वाक्याचे वाक्यातील मूळ धातू असतो. बघा, वाक्यातील क्रियापदाचे प्रत्यय विरहित रूप हा वाक्यातील मूळ धातू असतो. जसं का बघा, मी तुम्हाला उदाहरण देतो. एक मी घेतलं मित्रांनो, खाणे आणि पिणे. बघा असे दोन प्रकारचे मी क्रियापद घेतले. आता बघा इथं खाणेमध्ये आपल्याला प्रत्यय ने दिसतो. आता ने प्रत्यय विरहित म्हणजे ने प्रत्यय काढून टाकायचं तर आपल्याला इथं खा उरलं तर या वाक्यातील खा हा मूळ धातू असणार आहे. तसं पिणेमधील ने हा प्रत्यय आपण काढून टाकला तर आपल्याला पी हा इथं मूळ धातू मिळेल. म्हणजे वाक्यातील प्रत्यय विरहित रूप म्हणजे आपल्याला वाक्यातील मूळ धातू मिळतो आणि या मूळ धातूला आपण नारा नारी नारे कोण किंवा काय असा प्रश्न विचारला तर आपल्याला वाक्यातील कर्ता मिळतो. चला तर मित्रांनो, या आधारे आपण वाक्यातील प्रश्न जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेले ते सॉल्व्ह करूयात. आणि हो मित्रांनो, वाक्यातील प्रयोग कसा ओळखायचा या संबंधित व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकला आहे. त्या चॅनलवर मित्रांनो आतापर्यंत अठरा के म्हणजे अठरा हजार प्लस विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला आहे. तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ पाहून एक्झामला जा, जेणेकरून तुमचा त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर फायदा होईल. चला तर बघूया मित्रांनो प्रश्न. आता बघा मित्रांनो, तुमच्या समोर प्रश्न आहेत. हे प्रश्न मागील एक्झाममध्ये बऱ्याचदा रिपीट झालेले आहेत. आपण खूप असे छोट्यापासून खूप मोठ्यापर्यंत सुद्धा प्रश्न घेतले आहेत. त्याच ट्रिकच्या आधारे आणि त्याच फॉर्म्युलेच्या आधारे आपण हा प्रश्न सोडवणार आहे. चला तर मित्रांनो बघा, पहिले काय करायचं आहे, आपल्या नोट्सप्रमाणे वाक्यातील क्रियापद शोधून घ्यायचं आहे. आपल्याला इथे क्रियापद दिसतोय खातो. बघा, राम आंबा खातो या वाक्यामध्ये आपल्याला खातो क्रियापद दिसलाय. वाक्यातील पहिले मूळ धातू शोधायचा. आता मूळ धातू कसा शोधायचा मित्रांनो, वाक्यातील प्रत्ययविरहित क्रियापदाचं रूप म्हणजे मूळ धातू असतो. इथं आपल्याला खातो मधील तो हा प्रत्यय, तो प्रत्यय काढून टाकला, आपल्याला खा धातू मिळाला. ठीक आहे, प्रत्ययविरहित खा धातू मिळाला. आता याला नारा नारीने प्रश्न विचारायचा. नारा नारे नारी कोण, असा आपला प्रश्न झाला. आता पूर्ण प्रश्न वाचून घ्यायचा मित्रांनो. बघा, खा नारे नारे, बघा खाणारे कोण, खाणारा कोण, तर आपल्याला मी तो मित्र खाणारा खाणारा कोण, तर या प्रश्नाचा आपल्याला लगेच उत्तर मिळतो राम. म्हणजे या वाक्यातील कर्ता काय झाला मित्रांनो, राम झाला. बघा, समजलं नसेल तर मी पुढच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एवढे सारे प्रश्न मी सॉल्व्ह करून दाखवणार आहेत आणि शेवटचे काही प्रश्न हे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. बघा, तो शाळेत जातो या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद मिळतंय जातो. आता यामध्ये मूळ धातू घ्यायचा, मूळ धातू आपल्याला मिळालाय जा. यामध्ये नारा नारे कोण असा प्रश्न विचारा टाकायचा. नारा नारे किंवा नारी कोण. आता प्रश्न तयार करायचा मित्रांनो, जाणारे कोण, जाणारा कोण, तर आपला प्रश्न होतो जाणारा कोण, तर आपल्याला उत्तर मिळतो तो जाणारा कोण, तर तो उत्तर मिळालं त्या कारणास्तव आपला तो या वाक्यातील कर्ता असेल. बघा मित्रांनो, एकदम सोपे आहेत. मला दूध आवडते हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. ह्या ह्या प्रश्नामध्ये बरेचसे विद्यार्थी मित्र हे चुकतात. बघा, मला दूध आवडते, आता या आवडते मध्ये तर मित्रांनो आपण ते हा प्रत्यय काढून टाकला तर मूळ धातू आपल्याला मिळतो आवड. बघा आवड, यामध्ये नारा नारी नारे यापैकी एक शब्द टाकायचा, आपण टाकूया नारी नारे प्लस काय, कायने प्रश्न विचारू. बघा मित्रांनो, इथं दूध हे आपल्याला व्यक्ती नसून हे एक वस्तू आहे, तर आपण ना काय किंवा कोण किंवा कायने प्रश्न विचारू शकतो. इथं आपण कोणने पण प्रश्न विचारला तरी चालतं. बघा, आवडणारे कोण, आता आवडणारे कोण तर मला तर आवड याचं उत्तर नाही मिळत आहे. आवडणारे कोण तर याचं उत्तर आपल्याला दूध मिळतं, या कारणास्तव आपला वाक्यातील कर्ता हे दूध असणार आहे, ना की मला असणार आहे. बरेचसे विद्यार्थी मित्रांच्या मनात गैरसमज होतो की या वाक्यामध्ये मला हा कर्ता असेल, परंतु या वाक्यामध्ये दूध हे आपल्याला कर्ता बघायला मिळतं. बघा पुढील प्रश्न. बघा, कोमलला थंडी वाजते हा सुद्धा प्रश्न I am P आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न चुकण्याचे खूप चान्स आहेत. बघा, वा वाजते म्हणजे आपण वाज हा मूळ धातू आहे, मूळ धातूला नारी नारी किंवा नारेन प्रश्न येत नाही, वाज नारी आपण इथे नारीने प्रश्न विचारू आणि कोण. बघा वाजणारे कोण जर असा प्रश्न निर्माण केला तर याचं उत्तर तुम्ही पटकन आपल्या मनात काय उत्तर येतं बघा. कोमलला थंडी वाजते, वाजणारे कोण म्हटल्याबरोबर आपल्याला लक्षात येते की थंडी याचं उत्तर असणार आहे आणि या वाक्यातील कर्ता सुद्धा थंडी असणार आहे, ना की कोमल असणार आहे. बघा इथे सुद्धा आपल्याला बरेच गैरसमज होऊ शकतो की कोमल कर्ता असेल, परंतु या वाक्यामधील थंडी आपल्याला करता येते. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा मित्रांनो, राजाला मुकुट शोभतो या वाक्यामधील बघा शोभतो हे आपल्याला क्रियापद दिसतं. शोभतो मधील आपण प्रत्यय तो काढून टाकला तर मूळ धातू मिळतो आपल्याला शोभ. शोभ मध्ये आपण नारा नारी नारेने प्रश्न विचारायचा, शोभ नारे प्लस काय, शोभणारे काय, तर असा प्रश्न विचारला तर आपल्याला शोभणारे काय, तर राजा, तर याचं उत्तर नाही मिळत, याचं उत्तर मिळतं आपल्याला मुकुट. तर या वाक्यातील कर्ता आपलं हे मुकुट असणार आहे. बघा मित्रांनो, हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यामध्ये शिर हा क्रियापद आहे. शिर या क्रियापदाला आपण ले हा प्रत्यय काढून टाकला तर आपलं मूळ धातू येतो आपल्याला शिर. यामध्ये आपण नारा नारी नारेने प्रश्न विचारत आहे, शिर शिरनारा काय असा प्रश्न आपण निर्माण केला. शिरनारा काय, तर आपल्या आपल्याला याचं उत्तर मिळतं वारे. शिरणारे शिरणारे काय, तर याचं उत्तर आपल्याला मिळालं वारे. नाही, या प्रश्नाचं योग्य तो कर्ता असणार आहे वारे. बघा मित्रांनो, विद्यार्थी प्रामाणिक असतात, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढून मला सांगायचं आहे. आता बघा पुढील दोन खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत मित्रांनो, हे खूप लांब लचक दिसतात आणि याच्यातील कर्ता शोधण्याला आपल्याला खूप अवघड जाते. तर या यामधील कर्ता आपण कसं शोधायचं बघा. त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला. काहीच ना मित्रांनो, वाक्य किती लांब लचक लचक असलं तरी पण याचा कर्ता आपण काही क्षणामध्ये शोधू शकतो. बघा या वाक्यातील कर्ता कसा शोधायचा बघा, त्याचा धाकटा मुलगा आज क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला. बघा आता खेळ आपल्याला क्रियापद काय मिळालंय खेळ. बघा इथे खेळला मधील आपण प्रत्यय काढून टाकला, ला आपण प्रत्यय काढला तर आपल्याला मूळ धातू काय मिळाला मित्रांनो खेळ. खेळ यामध्ये नारा नारी नारेने प्रश्न विचारला, खेळणारा, आपण नाराना प्रश्न विचार, खेळणारा कोण. बघा खेळणारा कोण असा प्रश्न विचारला. बघा खेळणारा कोण, त्याचा धाकटा मुलगा क्रिकेटच्या सामन्यात चांगला खेळला, खेळणारा कोण तर त्याचा मुलगा, त्याचा कोण मुलगा. बघा त्याचा मुलगा, तर या वाक्यातील मुलगा हा कर्ता होणार आहे. बघा मित्रांनो, खूप लांब जर वाक्य असलं तरी पण आपण आपल्या ज्या फॉर्म्युल्यानं काही क्षणामध्ये या वाक्यातील कर्ता शोधला की या वाक्यातील कर्ता हा आपल्याला मुलगा मिळाला. बघा वाक्यातील क्रियापद शोधायचं आहे, क्रियापदातील मूळ धातू शोधायचा आहे, म्हणजे प्रत्ययविरुद्ध रूप घ्यायचं आहे, ते घेतलं. नारा नारी नारे कोण प्रश्न विचारला तर आपल्याला वाक्यातील कर्ता मिळाला. बघा पुढील प्रश्न सुद्धा खूप लांब लचक आहे, हा सुद्धा बघा, माझ्या नंदेच्या सासूने तिला उभ्या वर्षात एकदाही माहेरी पाठवले नाही. बघा या वाक्यातील क्रियापद मित्रांनो पाठवले असणार आहे, नाही हे क्रियापद नसणार आहे, इथे आपल्याला क्रियापद हे पाठवले आहेत हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा मित्रांनो, पाठवले नाहीत, माझ्या नंदेच्या सासूने तिला उभ्या वर्षात एकदाही पाठवले नाहीत, यामध्ये ले प्रत्यय काढवला काढला तर आपल्याला पाठव हा मूळ धातू मिळतो, याला पाठव याला नारीने प्रश्न विचार, पाठवणारी कोण असा प्रश्न विचारला. नारे नारी नारे हे टाकून बघायचं आहे. आता मी इथं नारे टाकलं, पाठवणारी कोण तर तिची सासू. बघा पाठवणारी कोण तर तिची सासू. तर या वाक्यातील आपल्याला कर्ता ही सासू मिळाला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो बघा पुढील काही प्रश्न आहेत, हे प्रश्न तुम्ही मला सोडून सांगायचे आहेत. मी तुम्हाला वाक्यातील कर्ता आणि त्याचं मूळ रूप सांगतो, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं आहे. इथे आपल्याला क्रियापद मोडले आहेत, यामध्ये मूळ धातू आपला मोड असणार आहे. क्रियापद कर्ता तुम्ही सांगायचं आहे. इथे खाऊन हा क्रियापद आहे आणि इथं मूळ धातू आपला हा खा असणार आहे. त्यानंतर सगळे माझी सगळे माझी नीट काळजी घेतात, यामध्ये घेतात हे क्रियापद आहेत आणि घे हा मूळ धातू आहे. त्यानंतर बाबा कामावर जात होते, इथे क्रियापद जात आहेत आणि मूळ धातू आपल्याला जा मिळणार आहेत. त्यानंतर संकेत प्रेक्षकांना हसवतो, इथं क्रियापद आपल्याला हसवतो आहेत आणि मूळ धातू आपल्याला हस मिळणार आहेत. आता बघा मित्रांनो, या सर्वांचा कर्ता तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहेत. आपल्या पार्ट टू मध्ये वाक्यातील कर्म कसं शोधायचं यावर असणार आहेत आणि आपला जो व्हिडिओ प्रयोगावरील व्हिडिओ आहे तो नक्कीच जाऊन बघायचा आहे. मित्रांनो चला तर भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. आणि मित्रांनो कमीत कमी या व्हिडिओला पाच के व्ह्यू आणि कमसे कम वन के लाईक तर आलेच पाहिजे. चला तर मित्रांनो व्हिडिओला एकदा शेअर करून ठेवायचा आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवायचं. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद, thank you.